नमस्कार, मैं हूं पल्लवी, आप सभी का ग्रामसीमा न्यूज चैनल में तहे दिल से स्वागत करती हूँ।
राज्यघटनेने दिलेल्या 50% आरक्षणाची मर्यादा ओलांडून महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक घेतली गेली तर ती पुढे चालून रद्दसुद्धा केली जाऊ शकते, असा इशारा सर्वोच्च न्यायालयाने मंगळवारी दिला. महाराष्ट्रातील 57 स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये ही मर्यादा ओलांडली गेल्याने या निवडणुकांचे अंतिम निकाल सर्वोच्च न्यायालयाच्या आगामी निर्णयावर अवलंबून राहतील, असेही न्यायालयाने म्हटले आहे. ओबीसी समुदायाला संपूर्ण बाहेर करून लोकशाही चालू शकत नाही, परंतु जातीच्या नावावर समाजाचे विभाजनही व्हायला नको, असे महत्त्वाचे विधान सरन्यायाधीश सूर्यकांत यांनी यावेळी केले. महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीतील आरक्षणाच्या याचिकेवर आता पुढील शुक्रवारी सुनावणी होईल. सरन्यायाधीश सूर्यकांत आणि न्यायमूर्ती जयमाला बागची यांच्या खंडपीठापुढे महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थातील आरक्षणाशी संबंधित याचिकेवर सुनावणी झाली. येत्या शुक्रवारी यावर निर्देश दिले जातील, असे न्यायालयाने स्पष्ट केले. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत मर्यादेच्या पलीकडे जाऊन आरक्षण दिले जात असल्याचा आरोप करणारी याचिका दाखल करण्यात आली आहे. या याचिकेवर सुनावणी करताना न्यायालयाने म्हटले, निवडणुका निश्चित आरक्षणानुसारच व्हायला हव्यात. 50% आरक्षणाची मर्यादा ओलांडली गेली तर निवडणूक रद्दही होऊ शकते. सरन्यायाधीश सूर्यकांत यांनी कोणकोणत्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीची प्रक्रिया सुरू झाली असे विचारले असता राज्य शासनाने 246 नगरपरिषदा, 42 नगरपालिकांची प्रक्रिया सुरू असल्याचे सांगितले. मात्र महानगरपालिका, जिल्हा परिषदा आणि पंचायत समित्यांची निवडणूक प्रक्रिया सुरू झाली नाही, असेही सांगितले. अधिवक्ता इंदिरा जयसिंग यांनी याचिकाकर्त्यांची बाजू मांडत सांगितले की आरक्षणाची 50% मर्यादा ओलांडली जाऊ शकत नाही. पीठाने स्पष्ट केले, तरीही सरकारने वेळ मागितली आहे. यावर सरन्यायाधीश सूर्यकांत म्हणाले, सध्या जे काही होत आहे ते कोर्टाच्या आदेशानुसारच व्हायला हवे. इंदिरा जयसिंग म्हणाले, आरक्षणाची मर्यादा 50% निश्चित करण्यात आली आहे, परंतु महाराष्ट्राच्या ज्या भागात निवडणुका होत आहेत तिथे SC STची लोकसंख्या जास्त असल्याने 50% आरक्षण त्यांच्यातच संपून जाते. अशात ओबीसीला काहीही मिळणार नाही. आपण प्रमाणानुसार प्रतिनिधित्वाची मागणी करत आहोत. बाठिया आयोगाच्या पूर्वीच्या स्थितीप्रमाणे निवडणुका घेण्याचे निर्देश न्यायालयाने दिले होते. हे निर्देश 50 टक्क्यांची मर्यादा ओलांडण्याची परवानगी नव्हती. राज्याच्या अधिकाऱ्यांनी न्यायालयाच्या निर्देशाचा चुकीचा अर्थ काढला होता, असे न्यायालयाने मागील सुनावणीच्या वेळेस म्हटले होते.